DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
कानूर मेसाई तालुका शिरूर येथील वडिलोपार्जित जमिनीच्या वादातून दोन कुटुंबात सुरू झालेला संघर्ष थेट हिंसक हाणामारीत रूपांतरित झाला. या प्रकारामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं. या घटनेनंतर पोलिसांनी दोन्ही गटातील चौदा जणांच्या विरोधात परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले. घटना कानूर मेसाई येथील पांडुरंग पुंडे व नाथा उमप या दोन कुटुंबांदरम्यान सुरू असलेल्या वादामुळे उफाळून आली. वडिलोपार्जित जमिनीबाबत गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्यामध्ये वाद सुरू आहेत. ही बाब न्यायप्रविष्ट देखील आहे. मात्र न्यायालयीन निर्णयाची वाट न पाहता या वादात महिलांना पुढे करून मारामारीचा प्रकार घडवण्यात आला. ही बाब अधिक चिंताजनक आहे. नाथा उमप यांच्या कुटुंबातील महिलांनी पीक काढण्यासाठी शेतात प्रवेश केला असता पांडुरंग पुंडे यांच्या गटानं आक्षेप घेतला. या आक्षेपातून वाद उफाळून आला आणि तो लगेचच दोन्ही गटांमध्ये हातघाईच्या हाणामारीत रूपांतरित झाला. मारहाणीच्या या घटनेत दोन्ही बाजूनी महिलांसह पुरुषांचा सहभाग होता. एकमेकांना शिवीगाळ, लाटाकाठ्यांनी मारहाण तसेच दगडफेक केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी नाथा उमप वय सदतीस, सोमनाथ अंकुश मुकुटे, बेबनाबाई उमप, सावित्री शेळके, विक्रम उमप, समीप उमप, रोहन शेळके या गटानं शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली आहे. तर दुसऱ्या गटात पांडुरंग पुंडे, आनंद पुंडे, अनिल पुंडे, सलीम पुंडे, खलील पुंडे, उज्ज्वल पुंडे, धुमाळ आदी विरुद्ध परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले. पोलीस निरीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास उपनिरीक्षक संतोष शेकळे करतात. सदर वाद लवकरात लवकर न्यायालयीन प्रक्रियेद्वारे मार्गी लावावा, अन्यथा गावातील शांततेस धोका निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते. ग्रामस्थांचा संताप. या प्रकारामुळे गावकऱ्यांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला. ग्रामपंचायतीने यावर तातडीने मध्यस्थी करावी आणि पोलिसांनी कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं सतर्कता ठेवावी अशी मागणी ग्रामस्थांच्याकडून केली जाते.